Kolhapur महापालिकेच्या सफाई कामगारांना घरकुलांसह विविध योजनांचा लाभ मिळावा यासह विविध मागण्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. या मागण्यांचं निवेदन आज महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना देण्यात आलं. Kolhapur महापालिकेकडं सफाई कामगार आणि झाडू कामगार म्हणून नोकरी करणारी अनेक कुटुंब आहेत. या कामगारांसह राज्यातील सफाई कामगारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य आणि वाल्मिकी आंबेडकर आवास योजनेअंतर्गत मोफत सदनिका दिली पाहिजे अशी तरतूद आहे. मात्र Kolhapur आतील सफाई कामगारांना या मोफत सदनिका मिळालेल्या नाहीत. त्यामुळं महापालिकेच्या सर्व सफाई आणि झाडू कामगारांना घरकुलांसह इतर शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासह अन्य मागण्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. या मागण्यांचं निवेदन आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलं. सफाई कामगारांना संरक्षण साधनं मिळत नसल्यानं त्यांना विविध आजारांचा सामना करावा लागतोय. त्यामुळं त्यांना संरक्षण साधनं मिळावीत तसंच सफाई कामगारांच्या मुलांना शैक्षणिक सवलत मिळावी या मागण्यांसाठी प्रसंगी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला. यावेळी युनियनचे जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, शहर अध्यक्षा कल्पना शेंडगे, संभाजी कागलकर, देवेंद्र कांबळे, महादेव कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.